आम्ही नंदीवाली लोक आहोत आमचा दोष काय आम्ही ब्रोडकास्ट लोक आहोत आमचा दोष काय आम्ही जनमलो हा आमचा देशा या देशामध्ये जनमण्याचा दोष आहे का आमचा दोष जर कालच्या मध्ये जन्माचा असेल तर आम्ही कलेक्टरला सुद्धा खाली घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या मूर्तीवर माझ्या शिव्या पिल्यांचं संसाराचा झोपडं उभं केल्याशिवाय राहणार नाही आणि हा काय मागितलं होतं आमच्या लोकांनी या देश आमचा आहे या देशातले जणी आमचे आहे या देशामध्ये जर अदानीला जागा मिळत असेल या देश इंदिरा गांधी दिली तिच्या मराला काही एककर जागा तिच्या खबरीसाठी सरकारने दिल्लीमध्ये दिली चरणसिंग देवा त्याच्या कबरीसाठी जागा सरकारने त्या ठिकाणी मिली महात्मा गांधी देवा त्याच्या कबरीला आणि त्याच्या कार्याला जागा काही एककर जागा सरकारने दिली हा देश आमचा आहे या देशातली जनता आमची आहे त्या देशातली संपत्ती आमची आहे या देशातली जमिनी आमची आहे आणि जो जमीन सरकारची हो जमीन जो जमीन सरकारची हो जो जमीन सरकारची बहुतांची मतं गरिबांची मतं फटकांना किंमतीची मतं या ठिकाणच्या कोण गरीब लोकांची मतं ही तुमची जागिरी नाही मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा लढा लढल्यानंतर आणि तो लढा आपण आपल्या नऊ सहकाऱ्यांचं बलिदान दिल्यानंतर शरद पवारांच्या शाखरावर बसून महाराष्ट्राच्या राजवटीवर बसून मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नाव लढण्याचा सोळा वर्षाचा लढा आपण जिंकल्यानंतर आपण असं म्हटलं होतं की आता आपण थांबूया आपण वकिली करूया पण त्यावेळेस आपण पाहिलं पुण्यामध्ये रस्त्याच्या कडेला लोक होती झोपड्या झोपड्यामध्ये लोक होती आणि कार्पोरेशनचे बुलडोजर या ठिकाणच्या झोपड्यांना लागलेले होते उद्वस्त झालेले संसार पाहिले तुटलेल्या बांगड्या पाहिल्या माणसांच्या अंगावर पुरिष्ठांच्या काठीचे वळ पाहिले उघडा पडलेला संसार पाहिला चिल्ली पिल्ली आपले आई बाप झेलला असताना रात्र रात्र घरच्यामध्ये काढत असताना पाहिले आणि तुमच्या डोळ्यातल्या आश्रू किंमत म्हणून तुमच्या डोळ्यातले अश्रू म्हणून या पुणे शरातल्या गरिबांचे या पुणे शरातल्या उद्ध्वस्त माणसांचे अश्रू आपण गोळा केले आणि या गोळा केलेल्या संघटित टाकलेला आपण कोंबड्याचा झेंडा दिला पूर्वी आमचे लोक पळत होती पण पळणाऱ्या लोक जर थांबले आणि त्यांनी जर पडा उपकारला तर आपण मोठ्या मोठ्या राजवटीला आपला टंकाणी संपुष्टात आणू शकतो याचा आपण हे करून आपण आपल्या नागवंशांचं चिन्ह असलेलं भारतीय दलित कोंबड्याचं काम आपण घेतलं आणि आपण भारतीय दलित कोबरा आपण मोठ्या ताकदीने उभा केला हा भारतीय दलित कोबरा उभा राहताना आणि त्याचं नाव या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये या महाराष्ट्राच्या शरा शहरामध्ये गल्ली गोळामध्ये या महाराष्ट्राच्या फालावर राहणाऱ्या रस्त्यावर झोपणाऱ्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाच्या बरोबर या ठिकाणच्या कालच्या जातीच्या माणसाबरोबर या ठिकाणच्या राहुल बजाजला सुद्धा त्याचं नाव घ्यावं लागलं आणि या कोबऱ्याचं नाव घेत असताना एक नेता काही करत नाही असं केलं माझ्या स्वप्नासाठी बलिदान दिलं आमचा नामदेव गायपाड आपली हो झोपडी पोलिसांच्या शहीद झाला कोर्टाच्या समोर त्याचा मुद्दा पडला त्याचा मुद्दा पडलेल्या ठिकाणी आपण मार्कम नव्हता हो त्याचा मुद्दा उचलला हो आणि शेकडोच्या संख्येने या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या कलेक्टरच्या टेबऱ्यावर दिला आणि सांगितलं की आम्हाला आम्ही या देशाचे नागरिक नाही आम्ही पाकिस्तानात आलो आम्ही बांगलादेशात आलो आमचा दोष काय आम्ही पारदी आहोत आमचा दोष काय आम्ही ख्रिश्चन आहोत आमचा दोष काय आम्ही मुसलमान आहोत आमचा दोष काय आम्ही दौरी गोसवी आहोत आमचा दोष काय आम्ही मारा लोक आहोत आमचा दोष काय आम्ही का नंदीवाली लोक आहोत आमचा दोष काय आम्ही का बोटकास्ट लोक आहोत आमचा दोष काय आम्ही का कालच्या जातीत जलमलो हा आमचा या देशामध्ये जन्मण्याचा दोष आहे का आमचा दोष जर कालच्या जातीमध्ये जन्माचा असेल तर आम्ही कलेक्टरला सुद्धा काढी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या मूर्तीवर माझ्या शिल्ल्या पिल्यांचं संसाराचा झोपडा उभा केल्याशिवाय राहणार नाही आणि हा पडा उभा करून

बाकरा आणि वाकडा वाढतो तुकडे काढलेला माणूस जेव्हा न्याय छोट्या अंगावर रोखेल होतो त्याला त्या पेटायला लागला ज्या वेळेस जी लोक पोलिसांना भोगून पळून जात होती त्यावेळेस जा ती लोक पोलिसांना भिडायला लागली ती फुलो त्याची आडवी पडायला लावली आणि झोपड्या तो दूर पण फुल्लोद उलटा पळटा करायला लागली पोलिसांच्या जीवा उलट्या करायला लागली पोलीस ज्येष्ठ होता जे आमच्यासाठी बनवले दोन हजार वर्षापासून या ठिकाणच्या या ठिकाणच्या नंदी या ठिकाणच्या मांग माराला जातीच्या तुंगामध्ये तुम्ही कोंडलं एक मसीहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला त्यांनी संविधान लिहिलं त्यांनी अधिकार दिले त्यांनी गाव कुसा बाहेरची वस्ती गावामध्ये आणली गावामध्ये पाटील लोक आम्हाला जगू देत नव्हते मोठ्या जातीची लोक आमच्या माय बहिणींना इज्जत दुखात होते आमच्या लोकांना गावामध्ये निसर्गाचं पाणी प्यायला जागा नव्हती दुसऱ्यांच्या त्यांच्या भूम्या वेगळ्या होत्या आणि आमच्या भूम्या वेगळ्या होत्या अशा जातीवाटाच्या उंबरद्यावर आणि जातीवाटाच्या बोलण्यावर होणारी आम्ही माणसं जीवाच्या आकांक्षाने या शहराच्या आश्रयाला आलो या शहराच्या नाही तर बॉम्बेच्या आश्रयाला आलो या बॉम्बेच्या नाही तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहराच्या आश्रयाला आलो आणि आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांचा फाटका फुटका संसार आपल्याला थंड मारलेल्या लुगड्याच्या पटलानी आपण उभा केला या शहराचे उकिरडे दे या शहराच्या आगणधाऱ्या आमच्या माणसांनी फुलल्या आणि आगणधाऱ्या गाय होऊन त्या ठिकाणी त्या जमिनीला भाव आला आमच्या झोपड्या एकदम उभ्या राहिल्या आमच्या लोकांच्या वस्त्या उभ्या राहिल्या आणि त्या वस्त्यातनं आमच्या हक्काची अंकार मुळे उभा राहिला आमच्या न्याय हक्काचा वास बाबासाहेबांच्या विचाराने फेरीत होऊन आमच्या न्यायाचा एलकार आमच्या झोपड्या झोपड्यामध्ये आम्ही पुरवला याची शिक्षा याची किंमत आम्हाला मिळाली पोलिसांच्या लाठी शाळा दार्टी दलित कोपरा खोलल्यापासून आमचे जवळजवळ दहा ते बारा लोक मेले मालाड मालोनीमध्ये झोपड्या वाचवत असताना बुलडोजरच्या खाली आमची तीन वर्षाची चिमुटी मुलगी आळवी तिच्या आईने टाकली आणि बुलडोजरनी तिला छेडून छेडून मारून टाकली ऐंशी हजार झोपड्या पडल्यानंतर थंडी गारठ्यामध्ये थंडीला सामना देत देत गारातून घरतून आमचे भाविक लोक मिळे पावसामध्ये चिखलामध्ये पडलेल्या झोपड्याच्या बाजूला राहून जागा सरकारला जाऊ द्यायची नाही आणि त्याच्यासाठी कमवायला जायचं नाही कायला जायचं नाही म्हणून आपल्या अक्काच्या जागेवर आपलं झोपडं उभं राहिलं पाहिजे म्हणून उपाशी तपाशी चरपडत असलेले आमची बेचाळीस पूर्ण येरोदर बायकांचा पोटातले आपला संसार वाचवण्यासाठी आपला राजा म्हणतो लढा म्हणून पाठीमाग जाता येत नाही म्हणून आमची शनुभाई नावाची बावीस वर्षाची बाई मला वाचवण्यासाठी लाठी शहरामध्ये घुसली आणि पोलिसांचा लाठी पोलिसांच्या लाठीचा तडाखा तिच्या आठ महिने झालेल्या पोटावर बसला जन्माला एक आधीच माझ छोट पिल्लू पोटाच्या हात मध्ये कारबडून गेले आणि आपलं पोर्ग निर्णय हे माहीत असताना फक्त बाई ही पर्यंत आपल्याला ही जागा सांभाळायची भाई ही पर्यंत पोलिसांना आपल्या झोपड्याच्या जागेवर जाऊ द्यायचं नाही भाई ही पर्यंत बुलडोजरला आपल्याला आडवं पाडायचं त्याच्यासाठी तशाच रक्तबंबा अवस्थेत मांड्यातनं रक्ताचे गाठी झाल्या अशक्तपणामुळे ती एकटीच उभी राहिली बुलडोजरला आडवी झाली आणि थोडी संख्या थेटच्या काळी आणि गुलडोजनच्या काळी आमची सर्व बाई चिरू दुरभर गेली किती जणांची नाव घेऊ या पुण्यामध्ये मला पोलीस पकडायला आल्यावर साडेतीन तास पोलिसांच्या बरोबर दोन हात करणारी पाटील इस्टेट ची जनता पुलीस लाट्या मारत होते पोलीस फुपकोळे सोडत होते आणि मला पकडू नये म्हणून पाटील इस्टेटच्या ज्या लोकांनी पंच्याऐंशी साली या शहरामध्ये आपल्या हातातले भांडे फेकले खिरसुन्ना फेकल्या आपल्या घरातल्या गाड्यांचे गोळे फेकले आणि शेवटी या पुण्यामध्ये पोलिसांनी लाठीचार केला त्या लाठीचारामध्ये आमच्या दिसते झोपडपट्टीचे दोन लोक ज्यांना ताप थंडी आल्यावर डॉक्टरची गोळी घ्यायला पैसे नसतात त्यांना पोलिसांनी आज आग बोलले आयोनाच्या शासकीय गोळ्यातून मारून टाकले ता काय मागितलं होतं आमच्या लोकांनी या देश आमचा आहे या देशातली जमीन आमची आहे या देशामध्ये जर अदानीला जागा मिळत असेल या देशामध्ये जर अंबानीला जागा मिळत असेल या देशामध्ये उघडा नांगडा करून बाईच्या वेशात पळून जाणाऱ्या गांधीला पाय लावणाऱ्या रामदेव बाबाला जर तुम्ही तीनशे एककर नागपूरमध्ये देत असाल तर या शहरामध्ये आश्रयाला आलेल्या या राज्यामध्ये आश्रयाला आलेल्या या ठिकाणी आगणनेरीच्या नदीच्या कडेच्या कॅनलच्या कडेच्या डोंगराच्या कडेच्या आपल्या किल्ल्या पिल्ल्यांचा संसार चालवण्यासाठी आणि या भारताचा उद्याचा नागरिक घडवण्यासाठी आम्ही दहा बाय दहाची जागा मागतो परंतु आमचं दुर्दैव एवढं बेकार नाही या ठिकाणी मुंढ्यांना जागा दिली जाते पण जीवनच्या माणसाला दहा बाय दाची जागा दिली जात नाही इंदिरा गांधी मिली तिच्या मड्याला काही एकर जागा तिच्या खबरीसाठी सरकारने दिल्लीमध्ये दिली चरणसिंग देला त्याच्या खबरीसाठी जागा सरकारने त्या ठिकाणी मिली महात्मा गांधी गेला त्याच्या कबरीला आणि त्याच्या ठळव्याला जागा काही एककर जागा सरकारने दिली या ठिकाणी आपलं शोषण करणाऱ्या जातीवाद अर्पण करणाऱ्या आणि जातीवाद जेवण ठेवणाऱ्या आणि गोर गरीब लोकांना चिडबुळून मारणून टाकणाऱ्या लोकांना राहण्यासाठी या देशामध्ये हिटवर जागा दिली जात नाही तर हा देश काय फाटावर मारायचा हे सांगण्यासाठी सा जर आम्ही कोबऱ्याचा पडा काढला हा देश आमचा आहे या देशातली जनता आमची आहे સંપત્તિ છે ત્યા દેશાતની જમીન છે અને જો જમીન સરકાર કી ઓ જમીન જો જમીન સરકાર કે જો જમીન સરકાર કી જો જમીન અમારી આ નારા આપણ કો ઝેંડા પડકોલા पंधरा सोळा वर्ष आपण या देश शहरामध्ये राज्याच्या आजूबाजूला गरीब शहराच्या आश्रयाला येणारा प्रत्येक माणसाला झोपडा देत गेलो निवारा देत गेलो आणि मग आपल्या घरामध्ये पिडीशन करण्यात आले पूर्वी लंकाचा रावण होता आणि त्याला पुरवट करण्यासाठी रामाची हनुमान सेना निघाली होती पण रावणाला रामाला आवडता रा येत नव्हतं त्यावेळेस त्यांनी त्याच्या घरामध्ये गद्दार माणूस तयार केला त्याला म्हणतात बिभीषण आणि या गोर गोरगरीबांची सोन्याची लंका जाळून टाकली रावणाचा खटमा झाला पण त्यानंतर विभीषण काय वाचला आमच्या या याच्यामध्ये सांगणाऱ्या सगळ्या विभीषणाला आमच्या समाजामध्ये गद्दार असलेल्या सगळ्यांना आमचं सांगणं आहे बाबा आमची लढाई आमची नाही आम्ही तो ना धोक्याला कपन बांधून निघालेलो आहोत आम्ही कपलक आहोत कलेंडर इमान मुठीत घेऊन जिलेंडरपणे चालत असतो आणि हे चालताना जर आमच्या विरोधामध्ये जर तुम्ही आलात तर आमची कोबऱ्याची जात आहे आम किसी के में और भीषमे आम्हा बीच अनेक आणि आम्ही कुणाच्या मध्ये जाणार नाही आणि कुणी आमच्या मध्ये यायच नाही आम्हाला सांगितलं की तुम्ही शांत बसा आम्ही गरिबांना हात लावत नाही दहा वर्ष आम्ही थांबलो आमची लोक थांबली काय झालं मागच्या दोन वर्षामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये कामगार फुटवला जो माझ्या पंधरावा सोळाव्या वर्षी मी उभा केला साडेतीन हजार झोपड्या उभ्या केल्या मेट्रोसाठी आणि कॉस्मोपॉलिटन पटवण्यासाठी आपल्या लोकांमध्ये फूट पाडल्या चौदा गट तयार केले सतरा गट तयार केले आणि हे सगळे गट राष्ट्रवादीकडे गेले सर्व गट बीजेपीकडे भी गेले आणि त्या दोघांनी एकत्र मिळून तुम्हाला दुसरीकडे जागा देतो म्हणून शहरातला कामगार कुटाळा उठला आणि पंचवीस किलोमीटर लांब असलेल्या गावाच्या कुथळा बाहेर नेला आपण गावामध्ये आलो आणि हे लोक गावाच्या बाहेर नेऊन पुन्हा एकदा का आपली तरीच करतात त्यामुळे चेन्नई नाही देंगे या ठिकाणचा काल परवा असलेला आर एस एस मोहन भागवत सांगितलं की या देशातली अस्पृश्यता ही कोणत्या वैदिक धर्मात लिहिली नाही मोहन भागवतांना आमचं सांगणार <गणागी> या ठिकाणी जातीवरनं माणसाला खाली बघा त्याच्या परिस्थितीवरनं खाली बघा माळविणींना खाली बघा आणि त्यांना निश्चितेची वागणूक द्या असा सांगणारा मनुस्मृतीचा ख्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये तुम्ही उच्च निश्चितची वागणूक दिली जर तुम्ही शाळेच्या पुस्तकातनं मनसमुट्टीचे शोक काढले नाहीत तर येत्या पंधरा ऑगस्टच्या नंतर याच पुण्यामध्ये लाखाच्या संख्येने आम्ही घराघरामधून बाहेर येऊ पालातनं बाहेर येऊ फ्लॅटमधनं बाहेर येऊ बंगल्यातनं बाहेर येऊ आणि एक लाख लोकांच्या साक्षीनं बाबासाहेबांनी तरी माडच्या चौदा तळ्याच्या काठावर मनुस्मृती जाळली आम्ही पुण्याच्या रस्त्यावर मनुस्मृती जाळल्याशिवाय राहणार नाही हा आमचा सरकारला शब्द आहे पुण्यातल्या भावी झोपडपट्ट्या कोस्टल डेव्हलपमेंट साठी सरकार पाडण्याचा निर्णय घेतला आणि आपले लोक ज्यांनी त्या पाडण्याच्या निर्णयावर सह्या केला त्यांचे झेंडे कालच्या इलेक्शन मध्ये नाच काल काय झालं दोस्तांनो काल सगळ्याच जण मी पाहिले पूर्वी आपल्या लोकांकडे मतदारांकडे नेते यायचे पण आपल्या आपण केलेल्या उभ्या केलेल्या झोपड्यातली मुलं आता मोठी जाती ती फार स्मार्ट झालेली आहे आणि ती सर्व लोक दहा रुपयाचं पंधरा रुपयाचा जीटीपीचा कागद तयार करतात आणि वाड्यावर जाऊन उभ्या राहिलेल्या उमेदवाराला म्हणतात साहेब आमच्या पालाण्या संघटनेचा पाठिंबा आमच्या आदल्या संघटनेचा पाठिंबा आमच्या त्या संघटनेचा पाठिंबा आणि ते लोक तुम्हाला गृहित करतात परंतु या ठिकाणच्या बीजेपीला या ठिकाणच्या शिवसेनेला या ठिकाणच्या राष्ट्रवादीला या ठिकाणच्या काँग्रेसला आम्ही सांगू इच्छितो आणि जे काही छोटे मोठे पक्ष असेल त्यांना सांगू इच्छितो की बहुतांची मतं दलितांची मतं आज मुक्त जाती जमातीची मतं या ठिकाणच्या गोन गरीब लोकांची मतं ही तुमची जागिरी नाही आम्ही तुमची वॉरंटी काढली ते आणल्याशिवाय राहणार नाही आपण या पुणे शहरामध्ये सांगितलं तुम्ही डेव्हलपमेंटांच्या बावीस हजार झोपडे पाडण्याच्या याच्यावर तुम्ही सहाय्या केल्या उद्या कल्याणी नगर पडणार आहे उद्या येरोडा आहे फुले नगर पडणार आहे पिसोळी पडणार आहे आमचा केशव नगर पडणार आहे आमचं मंगळवारी पडणार आहे पाशांमुळे पडणार आहे भावी झोपड नाही नाही म्हणता म्हणता बेशाळी झोपड कुटुंब एक बेदर होणार आहे देशाळी हजार झोपड्या या पडल्या जाणार आहे आणि या पडल्या जाणाऱ्या झोपड्यामधून ज्या आमचा पोरगा मला विचारला की बाई वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही आमच्या झोपड्या उभ्या करण्यासाठी कोपऱ्याचा झेंडा घेतला आणि एकुणती चांगल्या वर्षी आमच्या झोपड्याचं मशान झालं I'm okay.